मी होमस्कूलिंग जेव्हा स्टार्ट केलं ना, माझा एक असा मॉटो होता जो मी आहानला सांगितला की आहान, आपण होमस्कूलिंग ह्याच्यासाठी करतोय की माझी अशी इच्छा आहे, तू माझा एकुलता एक मुलगा आहे, माझी अशी इच्छा आहे की जेव्हा तू कुठल्याही ग्रुपमध्ये उभा राहशील, त्या ग्रुपमध्ये जो विषय चाललाय त्याच्याबद्दल तू तुझ्या साईडनी दोन शब्द बोलू शकशील.
क्या बात
Whether it can be art, ते सायन्स, काही असू दे, तू एवढा वेल राऊंडेड तरी असला पाहिजे की you can give your two bits. पण जे तू बोलते ह्याच्याबरोबर मी कम्प्लिटली ही डिसअग्री करते की स्कॉलर हे अजिबात असावं लागत नाही. आणि स्कॉलर म्हणजे काय? म्हणजे तुम्ही उद्या माकडाला सांगणार तू जाऊन पो, किंवा तू एखाद्या फिशला सांगणार की तू झाड चढ. सो असं नाही आहे, प्रत्येकाचं डोमेन आहे. माकडाला जे येतं ते ह्याला नाही येणार, फिशला जे येतं ते त्याला नाही येणार. सो तो डोमेन ओळखणं इम्पॉर्टंट आहे.
म्हणजे कोणी कोणाशी कम्पेअर करू नये थोडक्यात.
अजिबात करू नये. तुम्ही ट्राय करा की तुमच्या मुलाची स्पेशलायझेशन काय आहे आणि लहानपणापासूनच त्याला बढावा द्या.
बरोबर.